समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तहसील कार्यालयामार्फत नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा वेळेत मिळाव्यात, नागरिकांच्या सोयीच्या दृष्टीने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात यावेत. तहसीलमध्ये येणाऱ्या नागरिकांच्या कामांच्या निपटाराबाबत साप्ताहिक बैठकीत आढावा घेण्यात यावा, जेणेकरून जुलैमध्ये पलूस तालुका जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर येण्यासाठी कामाला लागा, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी पलूस तहसील कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले, नायब तहसीलदार आसमा मुजावर, तलाठी गौस मोहम्मद लांडगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, स्वाती पवार, वाल्मिकी कोळी, सुरेखा जाधव, राजू जाधव व सर्व स्टाफ उपस्थित होते. यावेळी तहसील परिसरात जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी शरदिनी अशोक काकडे यांच्या हस्ते वटवृक्षाच्या रोपाचे रोपण करण्यात आले. याचबरोबर पलूस कडेगाव प्रांताधिकारी रणजित भोसले यांच्या हस्तेही वटवृक्षाच्या रोपाचे रोपण करण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या दालनातील पुस्तक संग्रहाचे उद्घाटन करण्यात आले. या पुस्तकांमध्ये प्रशासकीय कामकाजाबाबत मार्गदर्शक ठरणाऱ्या पुस्तकांचा समावेश आहे. तसेच स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त पुस्तकांचाही स्वतंत्र विभाग करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी यांनी पलूस तहसीलच्या सर्व विभागांची पाहणी केली. यावेळी रेकॉर्ड व्यवस्थापनातील नीटनेटकेपणाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी पलूस तहसीलमधील सर्व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन दैनंदिन कामकाजाबाबत अनेक नवनव्या संकल्पना सांगितल्या. या बैठकीनंतर त्यांनी पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांच्याशी संवाद साधून पलूस नगर परिषदेच्या कामाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी पलूस नगर परिषदेच्या मार्फत ओल्या कचऱ्यापासून निर्माण करण्यात येणाऱ्या हरित खत निर्मिती प्रकल्पाचे विशेष कौतुक केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.